जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
या लेखक शाहीर साबळेंच्या गाण्यांच्या ओळी कानावर पडल्या की लाखो मराठी माणसांच्या मनात एक वेगळा तेज दिसतो. आज 1 मे, महाराष्ट्र दिन. कोणासाठी हा एक सुट्टीचा दिवस असेल, पण माझ्यासारख्या लाखो मराठी माणसांसाठी हा दिवस आहे स्वाभिमानाचा. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी बलिदान दिलेल्या 106 हुतात्म्यांचे स्मरण मराठी माणसांनी विसरता कामा नये. महाराष्ट्र म्हणजे संस्कृती, परंपरा आणि शौर्याची गाथा. शिवरायांच्या पराक्रमाची प्रेरणा, फडफडणाऱ्या भगव्याची शान, शेतकऱ्यांच्या घामाचा दरवळ आणि साधू संतांच्या वाणीचा सुवास. ह्या भूमीने फक्त तलवारीची नाही तर विचारांचीही क्रांती केली. शाहू, फुले, आंबेडकरांनी समाजाला एक नवीन दिशा दिली. राजमाता जिजाऊ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी, रमाबाई आंबेडकर आणि सावित्रीबाई फुले यांनी या महाराष्ट्राचा पाया भक्कम आणि बळकट करण्याचं काम केलं आणि म्हणूनच माझा महाराष्ट्र आजही देशाचा कणा म्हणून ओळखला जातो. जेव्हा जेव्हा दिल्ली अडचणीत आली, तेव्हा तेव्हा तिच्या मदतीला माझा महाराष्ट्र धावून जातो. इतिहासाची पाने उलगडताना अगदी आजपर्यंत याचे दाखले मिळतात आणि म्हणूनच दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. येणाऱ्या काळात दिल्लीच्या तख्तावरही मराठी माणूस विराजमान झालेला पाहायला मिळेल.
प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा.